एम एन टीच्या सम्यक चर्चेमध्ये आपलं सर्वांचं मी जहेंद्र चव्हाण स्वागत करतोय. मित्र, दर दिवशी आपण एका नव्या विषयासोबत, एका नव्या पाहुण्यांसोबत आपण चर्चा करत असतो. आजचाही एक आगळा वेगळा विषय आहे, आपल्याला परिचित असा विषय आहे, तरी पण या विषयावर चर्चा आपली झाली पाहिजे असं एम एन टीला वाटतंय, असं आमच्या टीमला वाटतंय आणि त्याच्या कारणामुळे हा चर्चेला हा विषय घेतलेला आहे. केवळ शिक्षणाने मनुष्य मनुष्यामध्ये योग्यता येते असा या प्रकारचा विषय आहे. केवळ शिक्षणानेच व्यक्ती योग्य बनतो हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उद्गार आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे उद्गार आहे हे संदर्भामध्ये उद्गार आहे. एकोणीसशे एकोणतीस साली बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर हे एका समुदायासमोर ते भाषण देत होते आणि ते आपले अनुभव शेअर करत होते, कारण त्यांचं ऑलमोस्ट शिक्षण ते पूर्ण झालेलं होतं आणि तरी समाजामध्ये वागणूक जी आहे ज्या प्रकारे मिळायला पाहिजे त्या प्रकारे मिळत नाही. कदाचित यामुळे ते उद्विग्न होऊन उद्विग्न होऊन ते बोलत असतील किंवा अजून काही मुद्दे त्यांचे असतील. आज आपल्यासोबत या चर्चेमध्ये सहभागी होणार आहेत पीपीआयडी चे राज्य महासचिव माननीय संदीप रामटेके साहेब. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या विषयासंदर्भात बाबासाहेबांचा काय अर्थ अभिप्रेत आहे. संदीप रामटेके सर हे पीपीआयडी चे राज्य महासचिव आहेत, राजकीय विश्लेषक आहेत आणि अतिशय शिक्षित असे तरुण राजकारणी व्यक्ती आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. रामटेके सर, आपलं या एम एन टीच्या चर्चेमध्ये स्वागत आहे.
Thank you sir.
Sir, या संदर्भामध्ये आपल्याला माहित आहे की बाबासाहेबांचं हे विषय, हे उद्गार आणि सावित्रीबाई फुले यांनी सुद्धा या संदर्भात असं बोललेले होते की सर्वांना सांगण्याजोगा मार्ग आहे हा, शिक्षणाने मनुष्याचं पशुत्व हटते पहा. बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या दोघांच्या या स्टेटमेंटमध्ये किंवा यांच्या विचारामध्ये या पर्टिक्युलर प्रसंगी आपल्याला विरोधाभास दिसते. तुम्ही या विधानाकडे, पर्टिक्युलरली बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांच्या या विधानाकडे कसं बघता, काय अर्थ लावताय, काय सांगाल?
Thank you sir. सर्वांना जय भीम, जय मूलनिवासी. मी एम एन टी न्यूज नेटवर्कचं आभार मानतोय की त्यांनी मला इथे ह्या विषयावर चर्चेसाठी बोलावलंय.
बाबासाहेबांनी हे जे उद्गार आहेत बाबासाहेबांचे, ते धारवाड येथील एका सभेमधले आहेत, ज्याच्यामध्ये बाबासाहेब जेव्हा बाहेरून आले तर सगळ्यांना त्यांचा सत्कार करायचा होता, त्यांना मानपत्र द्यायचं होता. तर त्यांनी तो मानपत्र नाकारलं होतं. त्यांचं असं म्हणणं होतंय, त्यांनी ते आर्ग्युमेंट केलंय की मी कदाचित त्याच्यासाठी तेवढा लायक नाही. जर का शिक्षण घेतले, माणूस शिकला म्हणजे तो योग्य झाला आहे, त्याच्यात ती योग्यता आली असं नाही आहे. बाबासाहेबांचं म्हणणं होतंय की नुसतं शिकल्याने आपल्यात ती योग्यता येत नाही, तर आपल्या शिक्षणाचा समाजाला काहीतरी उपयोग झाला पाहिजे. ते शिक्षण जे आहे जेव्हा समाजाला उपयुक्त ठरते त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपल्यात ती लायकी येते, आपल्यात ती योग्यता निर्माण होते. आता हे बाबासाहेबांचं जे वाक्य आहे नुसत्या शिक्षणाने आपल्यामध्ये योग्यता येत नाही, याची आज घडीला आपल्याला चर्चा चर्चेसाठी एम एन टीने हा विषय आणलाय. कारण बाबासाहेबांनी जे क्रांती केली, फुले शाहू आंबेडकरांनी मिळून जी क्रांती केली, त्या क्रांतीचा क्रांतीच्यामुळे बहुजन समाजातील, इथल्या मूळ निवासी समाजातील कित्येक लोकांना शिक्षणाची संधी मिळाली. आणि आज आपण बघतोय की ते वेगवेगळ्या स्तरावर पोहोचले आहेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी नैपुण्य प्राप्त केलं आहे आणि वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये, वेगवेगळ्या डिपार्टमेंट्समध्ये, वेगवेगळ्या पदावर ह्या मूळ निवासी बहुजन समाजातील लोक ज्यांना एका काळात शिक्षणाची संधी नव्हती, ते शिक्षणाच्या शिक्षणाची संधी उपलब्ध झाल्यामुळे, शिक्षणाची सोय त्यांना उपलब्ध झाल्यामुळे ते हे सगळं प्राप्त करू शकले. शिक्षणामध्ये स्वतः खूप चांगलं शिक्षण घेऊ शकले आणि वेगवेगळ्या पदावर पोहोचू शकले. पण हे ते लोक विद्वान जरी झालेत, मूळ निवासी बहुजन समाजातील लोक हे विद्वान जरी झालेत, पण त्यांचं त्यांच्या शिक्षणाचा उपयोग जर का ते समाजासाठी करू शकत नसतील तर ते शिक्षण शिक्षणाने त्यांच्यात ती लायकी निर्माण झाली किंवा त्यांना योग्यता मिळाली असं आपण म्हणू शकत नाही. आणि आज हे महत्वाचं यासाठी आहे की आता इतके लोक शिक्षित आहेत, डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील, उद्योग उद्योजक, इतक्या प्रकारचे लोक आपण समाज जीवनामध्ये बघतोय, पण त्यांची समाजाला काय उपयुक्तता उपयुक्तता आहे, ते समाजाच्या खरंच उपयोगाला येत आहेत का, हा प्रश्न आहे आपल्या समोर. बाबासाहेब म्हणाले की हे आपलं कर्तव्य आहे की आपण ज्या समाजात जन्माला आलो त्या समाजाच्या उद्धारासाठी आपण आपलं जीवन वाहिलं पाहिजे, आपण त्यांच्यासाठी काम केलं पाहिजे. हे जे समाजातील जो शिक्षित वर्ग आहे तो हा जे करतोय का, आणि करतो तर किती प्रमाणात करतोय तो, हे आज आपण समजून घ्या. ह्या विषयाच्या अनुषंगाने आपण हे समजायची गरज आहे.
हा प्रश्न याच्यामुळे पण पडतोय की जेव्हा समाजातील लोक शिकतात, specially schedule caste, schedule tribe आणि ओबीसी मधले जे लोक आहेत ज्यांना शिक्षणाची संधी मिळाली बाबा फुले शाहू आंबेडकरी चळवळीमुळं, ते स्वतःच्या प्रगतीसाठी, स्वतःच्या स्वार्थापोटी त्या समाजाला विसरतात ज्या समाजातून ते आले. आणि खूपदा असं पाहायला मिळतंय आपल्याला की त्या समाजासाठी घातक असणाऱ्या गोष्टींचा ते पुरस्कार करतात. आता बाबासाहेबांनी जे सांगितलंय की समाजासाठी आपला शिक्षणाचा उपयोग व्हावा, आपल्या विद्वत्तेचा उपयोग व्हावा, तो उपयोग समाजासाठी न करता कधी कधी तो त्यांच्या विरुद्ध केला जातोय. त्या समाजाच्याच विरुद्ध ते लोक त्यांची विद्वत्ता वापरतात. आणि तेव्हा मात्र मग हे ते अं, बाबासाहेबांना जे अभिप्रेत होतंय की त्यांनी त्यांचा शिक्षणाचा उपयोग समाजासाठी करावा, त्याच्या विरुद्ध होताना दिसतंय. आणि मग हे बाबासाहेबांच्या कोटची आठवण येते. बाबासाहेब ह्याच भाषणामध्ये फक्त इतकं बोलून थांबत नाही, शिक्षणाचं महत्व सांगतात. शिक्षणाचं महत्व आहेच, पण त्याचा वापर समाजासाठी व्हायला पाहिजे. पण पुढे ते सांगतात की मी वाचून दाखवतोय म्हणजे आपल्याला तो जास्त प्रकर्षाने ते सांगता येईल. अं, मा बाबासाहेबांचे कोट आहे की मानपत्र घ्यायला लायकी पाहिजे, केवळ शिक्षण घेतले म्हणजे ती योग्यता आपणास येते असे मला वाटत नाही. मनुष्य विद्वान झाला की तो समाजाला उपयुक्त होतोच असे नाही. विद्वान मनुष्य लुच्चा, लबाड, उसण्या, लटपट्या आणखी वाटेल त्या दुर्गुणांचा असतो. आजच्या परिस्थितीत विद्वान, शिकलेले, पुढारलेले हे अस्पृश्यांशी कसे वागतात ते पाहतच आहोत. पण हे असे चालायचेच, कारण स्पृश्यास्पृश्य ही घडी कालातीत आहे आणि कोणीही व्यक्ती ही घडी केव्हा निघेल हे आज छातीठोकपणे सांगू शकणार नाही. अस्पृश्यता निवारणाचे अनेक मार्ग आहेत, त्यात महत्वाचा म्हणजे राजकीय सत्ता आपल्या ताब्यात घेणे हाच होय. बाबासाहेब ह्या भाषणामध्ये पुढे सांगतात की ह्या सुधारणा होतील स्पृश्य म्हणजे शूद्राती शूद्रांच्या जीवनामध्ये, पण ह्या सुधारणा सुधारणा ज्या आहेत त्या फक्त सुधारणाच असतील, याच्यात नवीन काही घडणार नाही. याच्यात आपला आपल्यामध्ये जी क्रांती व्हायला पाहिजे, ज्या गोष्टी आपल्या हक्काच्या आहेत त्या आपल्याला मिळायला पाहिजेत, त्या होणार नाही. त्या होतील फक्त राजकीय सत्तेमुळे. राजकीय सत्ता आली की सर्व काही होईल असं बाबासाहेब ह्याच भाषणामध्ये म्हणतात. आणि हे जे होत आहे आज ह्या विषयाच्या अनुषंगाने मला सांगावं वाटते आपल्यामधील काही लोक उच्च पदावर पोहोचतात शिक्षणाच्या माध्यमातून आणि त्याच शिक्षणाच्या माध्यमातून जे समाजासाठी ज्या पॉलिसीज फ्रेम करायच्या, जे काही निर्णय घ्यायचे समाजाच्या हिताने, अशी संधी त्यांना मिळते. आणि आपण अनुभवतोय की ते स्वतःच्या स्वार्थापोटी की स्वतःच्या पदाला जपण्यासाठी किंवा स्वतःचं स्थान सिक्युअर करण्यासाठी किंवा ते अजून काही मिळवण्यासाठी त्यांच्या करिअरमध्ये आपण बघतोय की त्यांना वाटतंय की आपण मोठे झालो आहोत, आपण काही वेगळे बनलेलो आहोत, आपण जास्त शिकलोय, ह्या मोठ्या मोठ्या लोकांमध्ये वावरतोय आणि आपण ह्या जो ज्या समाजातून आलो त्या समाजामध्ये आपला विसरून ते त्या स्वतःला अ, उच्चभ्रू बनवण्याचा प्रयत्न करतात. ते समाजाशी त्यांचे नाळ तोडून घेतात. त्यांना वाटतंय की आम्ही असं वागे वागल्याने आम्ही जर का ते जे कोणी रुलिंग क्लास आहे, जो कुठला गव्हर्निंग क्लास आहे, त्यांच्याशी जर का आपण प्रामाणिक राहिलो, त्यांचं जर का मानलं, त्यांना त्यांच्या पॉलिसीजला सपोर्ट केलं, त्यांच्या हिताचे निर्णय घेतले, तर आपलं स्थान त्यांच्यामध्ये वाढेल असं त्यांना वाटतंय. आणि त्यानुसार मग ते त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठीच त्या स्वतःच्या समाजाच्या विरुद्ध जातात. आणि पण जे को जो कुठला गव्हर्निंग क्लास आहे तो त्यांना स्वीकार करत नाही.
तर सर मी थोडं थांबवतो तुम्हाला.
हा
हा, तुमचं जे विश्लेषण आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे बोललेले आहे, म्हणजे अगदी तुम्ही बरोबर त्या ज्या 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 बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांना जे अभिप्रेत होतं अभिप्रेत होतं त्याकडे घेऊन जातात.
हा हा
पण सध्याच्या परिस्थितीमध्ये जर यावर आपल्या या विधानावर जर विचार कराय करावा लागला आणि बाबासाहेबाचं ते जे उद्गार आहे त्याच्यामध्ये जसं तुम्ही वाचून दाखवलं आणि शेवटी ते असं म्हणतात की आमचा जो उद्धार आहे तो राजकीय सत्ता मिळवल्यानेच होणार आहे आणि त्याच्याशिवाय जर तुमच्यामध्ये काही सुधारणा होत असतील तर जसं तुम्ही बोलले त्या फक्त सुधारणा असतील. म्हणजे जो टोटल बदल आहे, क्रांतिकारक बदल आहे, तो होणार नाही आणि तो होण्यासाठी आपल्याला राजकीय सत्ता हस्तगत करावं लागेल. एवढंच नाही तर मला वाटतं याच्यातून बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर अशा प्रकारे आपल्या समाजाला मेसेज देऊ इच्छितात की तुम्हाला राजकीय योग्य बनावं लागेल. शिक्षणाने तुम्ही फक्त ही राजकीय सत्ता हस्तगत करण्यासाठी योग्य बनालाच असं नाही, अजून याच्या व्यतिरिक्त काही गोष्टी तुम्हाला करावं लागतील. मला असं वाटते या विषयाच्या अनुरूप बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर जे म्हणतात की शिक्षणाच्या शिक्षणानेच तुम्ही म्हणजे योग्य होणार नाही, तर तुम्ही मला सांगा की अजून कोणकोणत्या गोष्टी असल्या पाहिजेत जेणेकरून आपला कार्यकर्ता, आपलं नेतृत्व हे राजकीय दृष्ट्या योग्य होईल, त्याच्यामध्ये राजकीय ताकद किंवा राजकीय सत्ता हस्ता हस्तगत करण्यासाठी कोणकोणत्या क्वालिटीज, कोणकोणते गुण, कोणकोणत्या गोष्टी अभिप्रेत आहेत असं तुम्हाला वाटते? एक राजकीय पदाधिकारी म्हणून, एक राजकीय पक्षाचं नेतृत्व म्हणून तुम्हाला काय वाटते, कसं बघता तुम्ही या गोष्टीकडे?
मला काय वाटतं पेक्षा हे आवश्यक आहे की जर का शिक्षणाचा उपयोग आपल्याला जेव्हा समाजासाठी करायचा आहे आणि जी सामाजिक क्रांती आपल्याला करायची आहे ती जर का राजकारणाशिवाय होणार नसेल, हे जर का आपल्याला कळतंय आपल्या विद्वत्तेच्या बेसिसवर, आपल्या आपण जे शिक्षण घेतलं आहे त्याच्यातून जर का आपल्याला कळलं आहे की जी काही आपल्या आपल्याला जे अपेक्षित आहे, जे आपल्याला हवं आहे, आपले हक्क आणि अधिकार हवे आहेत आपल्या, ते मिळवण्यासाठीच एकमेव पर्याय राजकारण आहे. तर हे जर का जेव्हा कळतंय आणि ते प्रत्येक व्यक्ती जो सामाजिक क्रांतीमध्ये स्वतःला इन्व्हॉल्व करेल त्याला हे कळेल, जो समाजासाठी त्याला उपयोगी ठरायचं असेल तर त्याला हे कळणार त्या प्रोसेसमध्ये की राजकीय सत्तेशिवाय हे शक्य नाही. तर माझ्या मते ज्याच्या ज्याच्या ज्या व्यक्तीमध्ये, ज्या शिक्षित व्यक्तीमध्ये ही तळमळ आहे समाजासाठीची, त्या तो प्रत्येक व्यक्ती राजकीय चळवळीमध्ये स्वतःचा सहभाग देणार. ही तळमळ असणे, समाजाप्रती तळमळ असणे हा पहिला क्रायटेरिया आहे ज्याच्याद्वारे आपण ह्या राजकीय व्यवस्थेमध्ये येणार आणि ही राजकीय सत्ता हस्तगत करण्यासाठी. बाबासाहेब त्याच भाषणामध्ये पुढे म्हणतायत की ही राजकीय सत्ता बळकावण्याची आहे, बळकावायची आहे, म्हणजे असे मागून मिळणार नाहीये. ते म्हणतात त्या बळकावणे शब्दाला ते पुन्हा रिपीट करतात, हे ही राजकीय सत्ता बळकावायची आहे आपल्याला. आणि बळकावणे म्हणजे काय, आज ते तुम्हाला कोणी देणार आहे असं नाहीये, ती आज कुणाच्या तरी एका वेगळ्या रुलिंग क्लासकडे आहे आणि त्या रुलिंग क्लास कडून आपल्याला ती बळकवायची आहे. तर आपल्याला त्या लेवलवर ते एफर्ट्स घ्यावे लागणार आहेत. ह्या प्रत्येक सोसायटीमध्ये, समाजामध्ये एक रुलिंग क्लास असतो आणि एक सामान्य वर्ग असतो ज्याच्यावर रूल केलं जात आहे. याच्यामध्ये असतोय बुद्धिजीवी वर्ग. हा बुद्धिजीवी वर्ग ज्या वर्गाला सपोर्ट करतोय त्या वर्गाची शासन व्यवस्था जगामध्ये चालत राहते. आपण <clears throat> कुठलीही क्रांती बघितली, फ्रान्सची क्रांती असू द्या, रशियन क्रांती असू द्या, कम्युनिस्टचं पूर्ण जे जाळं पसरलं कम्युनिझमचं ते असू द्या, किंवा कुठल्या धार्मिक आधारावर असलेलं राज्य असू द्या, याच्यामध्ये जे बुद्धिजीवी लोक आहेत त्या बुद्धी बुद्धिजीवी लोकांचा रोल असतो. जे लोक बुद्धिजीवी लोक सामान्यांसाठी लढतात, म्हणजे वर्कर क्लाससाठी जेव्हा लढले, वर्क मालकाच्या विरुद्ध जेव्हा लेबर उभा राहिला तेव्हा कम्युनिस्ट क्रांती झाली. जेव्हा म्हणजे जिथे जिथं क्रांती झाली, हा बुद्धिजीवी वर्ग ज्या बाजूने जाईल त्या बाजूने ती क्रांती होत राहते. भारताची परिस्थिती अन्य देशांपासून वेगळी आहे. इथला जो गव्हर्निंग क्लास आहे ती गव्हर्निंग कास्ट आहे. ती गव्हर्निंग कास्ट ज्या कास्ट सिस्टीम मध्ये स्वतःला ज्यांनी उच्च उच्च जातीय म्हणून घेतलं त्या जातींचा जो क्लास आहे तो क्लास इथं गव्हर्निंग क्लास आहे आणि ती सत्ता त्यांच्याकडे आहे. राजकीय सत्ता त्या गव्हर्निंग क्लासकडे आहे, त्या काय गव्हर्निंग कास्टकडे आहे. आणि ते नव्वद टक्के जो इथला मूळ निवासी बहुजन समाज आहे त्याला त्या राजकारणाचा, राजकीय सत्तेचा उपभोग घेता येत नाही किंवा त्याचा फायदा त्यांना मिळत नाही. ही जर का राजकीय सत्ता हस्तगत करायची असेल तर हे यांचं प्रत्येक बुद्धिजीवी वर्गाची, आता बुद्धिजीवी वर्ग या नव्वद टक्क्यामध्ये जो आहे ते दहा टक्क्यामधला जो बुद्धिजीवी वर्ग आहे तो बुद्धिजीवी वर्ग त्यांचीच राजकीय सत्ता टिकून राहावी याच्यासाठी सतत प्रयत्न करेल, तो ते त्याचं कर्तव्य तो कदाचित मानत असेल. पण आपण ज्या समाजात जन्माला आलो त्या समाजाला हक्क आणि अधिकार मिळवून देण्याची जबाबदारी आपली आहे. हे जर का ह्या बुद्धिजीवी वर्गाला समजलं ह्या नव्वद टक्के समाजातील, तर ते ह्या समाजाला जागृत करतील आणि त्या जागृतीमधून एक क्रांती होईल जी राजकीय सत्ता ह्या सध्याचे जे गव्हर्निंग क्लास आहे त्यांच्याकडून शिफ्ट होऊन इथल्या मूळ निवासी बहुजनांकडे येईल. आणि जेव्हा मूळ निवासी बहुजनांकडे ही राजकीय सत्ता येईल तेव्हाच ह्या देशात खऱ्या अर्थाने त्यांना न्याय न्याय मिळेल, त्यांच्या जीवना जीवनमानामध्ये किंवा संविधानाला जे अपेक्षित जीवन आहे, एक डिग्निफाईड लाईफ, ते ह्या मूळ निवासी बहुजन समाजाला मिळू शकेल. तर पहिलं तर आहे की समाजाचे समाजाविषयी तळमळ असायला हवी, आपल्याला भान असायला हवं की आपण कोणत्या कुठल्या परिस्थितीमधून आलो, आपल्या पूर्वजांनी काय एफर्ट्स घेतले आपल्याला त्या परिस्थितीमधून बाहेर आणण्यासाठी, त्या आपल्या समाजाला देणं लागतंय आणि त्याच्यातून जी भावना, जी ऊर्जा निर्माण होईल त्या ऊर्जेतून आपण ह्या नव्वद टक्के समाजाला जागृती करायला लावली, त्यांच्यामध्ये जागृती जर का पसरवली तर मला वाटतंय राजकीय सत्ता मिळवणे, बाबासाहेबांच्या भाषेत ते बळकावणे आपल्यासाठी कठीण नाही. कारण ह्या देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाही या संख्येचा खेळ आहे. आमच्या मताचे जर का आम्ही बहुसंख्य लोक जमा करू शकलोय जे ह्या देशात नॅचरली आहेत, मूळ निवासी नव्वद टक्के आहे, तर ह्या देशात सत्ता आमचीच असायला पाहिजे संख्येच्या बळावर. पण आज ती सत्ता आमची नाही, कारण आमच्यातील जो बुद्धिजीवी वर्ग आहे, जो शिक्षणाने स्वतःला योग्य व्हायला पाहिजे होत त्यांना तो झालेला नसल्यामुळे आज या देशामध्ये आजही जे हजारो वर्षांपासून जो क्लास इथे ह्या देशावर राज्य करीत होता, आजही सत्ता त्याच्या हातामध्ये पाहायला मिळते.
सर, याच्या पुढे जसं तुम्ही बोलताय की राजकीय सत्ता आल्याशिवाय जो काही आम्हाला बदल पाहिजे तो मिळणार नाही आहे, बाबासाहेबांना पण हेच अपेक्षित होतं. पण आपल्याला माहित आहे की याच्यामध्ये ज्या अडचणी आहेत त्या असंख्य अडचणी आहेत. तुम्ही काही अडचणीच्या विषयी बोललेलेच आहेत, पण जे सध्याच्या परिस्थितीमध्ये जे राजकारण चालत आहे आणि तुमच्यासारखे आणि तुमच्या पार्टीमध्ये असंख्य असे तरुण शिक्षित कार्यकर्ते आहेत, लीडर्स आहेत, तरी पण ज्या प्रमाणामध्ये आपल्याला तुमच्या पार्टीला यश मिळायला पाहिजे समाजामध्ये, वेगवेगळ्या याच्यामध्ये, किंवा रिस्पॉन्स मिळायला पाहिजे समाजातून, त्या प्रकारचा रिस्पॉन्स मिळतो काय? काय तुमचं विश्लेषण आहे? आणि मग तिथूनच आपल्याला असं म्हणता येईल की काय हा नव्वद टक्के समाज राजकीय सत्ता हस्तगत करण्यासाठी, एक आहे बोलणं, दुसरी गोष्ट आहे हस्तगत करण्यासाठी जे बाबासाहेब म्हणतात लायक नाही आहे. म्हणजे मग आज आपण सर्व आहेत की शिक्षित आहे, तरुण आहेत, सर्व गोष्टी आहेत, पण म्हणजे तरी पण प्रश्न राहिला राहिलाच आहे की ते लायक झालेले आहेत का? तुमचं काय विश्लेषण आहे, तुमचं काय मत आहे? काय आमचा नव्वद टक्के समाज हा लायक झालेला आहे आणि झाला नसेल तर कसा होईल? काय सांगाल, काय तुमचं मत आहे यावर?
बेसिकली दोन गोष्टी आहेत. एक तर सध्याची जी प्रस्थापित व्यवस्था आहे, प्रस्थापित जो गव्हर्निंग क्लास आहे तो त्यांची व्यवस्था टिकवण्यासाठी सतत प्रयत्नरत असेल, हे एक सत्य आहे. आणि ते ती व्यवस्था टिकवण्यासाठी ते ह्या नव्वद टक्के समाजातील ज्या जे लोक आहेत ज्यांना ही सामाजिक जाणीव नाही, सामाजिक भान नाही आणि वैयक्तिक स्वार्थासाठी ते ती व्यवस्था जी आहे ती ह्या लोकांमधले काही निवडक लोक पकडून त्यांचा वापर करून घेते. मी तेच, आणि याच्यामध्ये फक्त सामान्यच लोक नाही, म्हणजे गरीब आहे किंवा अज्ञानी आहे, अडा अडाणी आहे अशाच लोकांचा वापर केला जात नाही, तर चांगल्या जे स्वतःला शिक्षित म्हणवतात, जे स्वतःला उच्च शिक्षित म्हणवतात, ज्यांची समाजाच्या मध्ये एक मान्यता आहे, अशा लोकांचा पण वापर हा गव्हर्निंग क्लास करतोय. म्हणजे जे एका बाजूला मी म्हणतोय की ह्या समाजाने नव्वद टक्के समाजाने संख्येच्या बळावर सत्ता त्याच्या त्याच्याकडे असायला हवी आणि त्याच्यासाठी समाजाला जागृत करणे ही प्रक्रिया आहे.
पण त्यासोबतच एक काउंटर असं असणारं माध्यम जे आहे की आमच्याच समाजातील काही लोकांना वापरून आमच्याच विरुद्ध वापरल्या जात आहे. आता हे जेव्हा शिक्षण ही हे आजचं जे काही आपण विषय घेतला आहे तो याच्यासाठी महत्वाचा आहे की हे शिकलेत, यांना समाजाने एक मान्यता दिली, पण त्याचा उपयोग जर का समाजासाठी होणार नसेल, हे जर का जाऊन काँग्रेस आणि बीजेपीच्या बांधणीला, इथल्या मनुवादी पक्षांच्या बांधणीला बांधले जात असतील, तर इथला जो शिक्षित वर्ग आहे, जो ह्या मूळनिवासी बहुजन समाजातील S C S T O B C मधून, तर तो ह्या समाजाशी समाजाशी बेईमानी करत आहे. मला तेच सांगायचं होतं की ते अँटी कम्युनिटी, ते स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या म्हणजे जीवनमान उंचावण्यासाठी ह्या समाजाशी बेईमानी करतोय आणि हा सगळ्यात मोठा धोका मानतोय मी. पण हे जरी लोक असं असले तरी समाज नालायक आहे हे मानायला मी तयार नाही. समाज अज्ञानी आहे. समाजाला दिशा देणारे जे नेतृत्व आहे ते प्रामाणिक नेतृत्व जेव्हा जेव्हा मिळालं ह्या समाजाने त्या नेतृत्वाला साथ दिली आहे. बहुजनांची चळवळ ह्या देशामधल्या सगळ्यात मोठ्या राज्यात प्रस्थापित होताना आपण बघितली आहे. पंच्याहत्तर वर्षापूर्वी ह्या देशामध्ये असलेला जातीयवाद आणि आजचा जातीयवाद याच्यात फरक आहे. लोकांची परिस्थिती सुधारली आहे. लोक बाबासाहेबांना जे जयभीम घ्यायला जो ओबीसी वर्ग तयार नव्हता, आज पूर्ण देशभर त्याच्यामध्ये बाबासाहेबांशिवाय कुणाचं चालत नाही. ओबीसी वर्ग बाबासाहेबांच्या विचारांना मानायला लागला लागलेला आहे. हे परिवर्तन होत आहे. त्या परिवर्तनाचा सामाजिक परिवर्तन होत आहे. प्रत्येक पक्ष तो त्याला बाबासाहेब फुल्यांशिवाय स्वतःच राजकारण करवता येणार नाहीये. हे झालेलं सामाजिक जाणीव जी निर्माण झाली त्याचं फलित आहे. इथला काँग्रेस जो जास्त म्हणजे दीर्घकाळ सत्तेवर राहिला, आज तो संविधानाची भाषा बोलायला लागलाय. त्यांना त्यांना जेव्हा सत्ता होती त्यांच्याजवळ त्यांनी त्या संविधानाची अंमलबजावणी केली नाही, पण आज ते संविधानाची भाषा बोलायला लागलेत. आणि हे सगळे जे परिवर्तन आहेत ते जागृतीतून निर्माण झाले. आता परिस्थिती अशी आहे की चांगला पर्याय, जो राजकीय पर्याय समाजापुढे हवा होता <clears throat> तो नसल्यामुळे समाजही जे त्याला अज्ञानाच्या पोटी म्हणा किंवा पर्याय नसल्यामुळे म्हणा अजूनपर्यंत ह्या मानवा मनुवादी पक्षांनाच पुढे पुढे नेत आहे. ही परिस्थिती जर का बदलायची असेल तर आपण पीपल्स पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रॅटिकच्या रूपाने एक नवीन पर्याय समाजाला उपलब्ध करून दिला आहे, जो फुले शाहू आंबेडकरी विचारधारेच्या आधारावरचा असेल आणि जो व्यक्तिवादी नसेल. आतापर्यंत आम्ही जे पर्याय उपलब्ध करून दिलेत समाजाला ते सगळे व्यक्तिवादी विचारसरणीचे निघालेत आणि त्या व्यक्ती करप्ट होत गेल्या, त्यांनी विचारधारेशी <clears throat> विचारधारेशी कॉम्प्रोमाइज केलं आणि ही चळवळ जी होती फुले शाहू आंबेडकरी चळवळ ती कुठेतरी मागं आल्यासारखी वाटतंय. पण ह्या विचारामध्ये क्षमता आहे, ह्या विचारामध्ये ते सामर्थ्य आहे आणि ह्या लोकशाहीमध्ये संख्येच्या बळावर जर का सत्ता येणार असेल तर मूळ निवासी बहुजन समाजाची सत्ता येणं इथे होणार आहे. ती फक्त यायला किती अवधी लागतोय तो याच्यावर अवलंबून आहे की आम्ही आपलं जे काही संघटन आहे ते किती लोकतांत्रिक पद्धतीने चालवू शकतोय, किती बुद्धिजीवी लोकांना इथे जोडू शकतोय, किती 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 बुद्धिजीवी लोक ह्या विचाराशी प्रभावित होऊन ह्या देशामध्ये एक राजकीय क्रांती करण्यास तयार होतील. इथला आज युवा जो आहे त्याच्या अनंत अडचणी आहेत, तो युवापेक्षा जे लोक स्टेबल झालेले आहेत त्यांची जबाबदारी जास्त मानतोय.
ठीक आहे सर. पण बरोबर. सर, आपण आपण ह्या तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न असेल. तुम्ही अतिशय उत्कृष्ट असं प्रेझेंटेशन तुमच्या राजकीय पक्षाच्या विषयी तुम्ही आमच्या लोकांच्या समोर, आमच्या प्रेक्षकांच्या किंवा आमच्या समाजाच्या समोर ठेवलेला आहे. एक पर्याय तुम्ही सांगत आहात की हा पर्याय पीपीआयडीच्या माध्यमातून तुम्ही समाजाला पर्याय दिलेला आहे. या पीपीआयडी कडे जो शिक्षित आणि योग्य तरुण यांना आकर्षित करण्यासाठी तुम्ही या समाजाला आमच्या या चॅनलवरून काय संदेश द्याल? सर, हा शेवटचा प्रश्न असेल तुमच्यासाठी.
बाबासाहेबांनी सांगितलं आहे की आमच्या प्रश्नाचं उत्तर हे राजकीय सत्तेमध्ये आहे. राजकीय सत्ता आली की सर्व काही होईल. आमच्या डोक्यामध्ये हे बिंबवल्या गेलं आहे की राजकारण वाईट असते, राजकारणात सुशिक्षित किंवा विद्वान लोकांनी पडू नये, हे चांगल्या लोकांचं काम नाही आहे. अशा प्रकारची जी मानसिकता इथल्या प्रस्थापित पक्षांद्वारे, प्रस्थापित व्यवस्थेद्वारे ह्या देशातील अं, म्हणजे बुद्धिजीवी वर्गामध्ये जी अं, बनवल्या गेली आहे ती बदलायची गरज आहे. राजकारणाशिवाय पर्याय नाही हे आम्हाला समजायला पाहिजे आणि आमच्या पूर्ण विद्वत्तेचा, आमच्या पूर्ण रिसोर्सेसचा वापर ह्या देशामध्ये आपली राजकीय सत्ता हस्तगत करण्यासाठी केला पाहिजे, हाच माझा संदेश आहे.
धन्यवाद सर. अतिशय प्रभावीपणे तुम्ही आपल्या पक्षाची बाजू इथं मांडलेली आहे. त्याचबरोबर जो विषय आपण चर्चेला घेतलेला आहे त्याला अतिशय साध्या भाषेमध्ये तुम्ही उलगडून दाखवलेला आहे. भविष्य काळामध्ये मला असं वाटते की हा समाज इतका प्रगल्भ आहे, तुम्ही जे सांगत आहात आज त्यांचं फलद्रूप जरी मोठ्या प्रमाणात जरी दिसत नसेल, पण तुम्ही ज्या प्रकारे एक विश्वास दाखवलाय, या समाजावर विश्वास दाखवला, विचारधारेवर विश्वास दाखवला, मला वाटते भविष्य काळामध्ये तुम्ही, तुमचा पक्ष या देशामधली राजकीय सत्ता हस्तगत केल्याशिवाय राहणार नाहीये. आपण इथं आलात आणि आमच्या प्रेक्षकांना मार्गदर्शन केलं त्याबद्दल एम एन टी तर्फे तुमचं हार्दिक धन्यवाद. आपण प्रेक्षक हो, पुन्हा एकदा एका नव्या विषयासह नव्या पाहुण्यासह भेटूया उद्या संध्याकाळी याच वेळेला. तोपर्यंत धन्यवाद. जय भीम, जय मूलनिवासी.
जय भीम, जय मुलनिवासी.